पांडवांना किती पत्नी आणि मुलं होती? महाभारताच्या प्रमुख पात्रांविषयी तर तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे, ज्यामध्ये युधिष्ठिर, भीम, अर्जुन, नकुल आणि सहदेव हे पाच भाऊ तर तुम्हा सगळ्यांना माहीत आहे. पण तुम्हाला हे माहीत आहे का, या पाच पांडवांना नऊ पत्नी आणि तेरा मुलं होती? बहुतेक याविषयी खूप कमी लोकांना माहीत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊयात पांडवांच्या पत्नी आणि मुलांविषयी. पांडवांची एक पत्नी द्रौपदी हिच्याविषयी तर सगळ्यांनाच माहीत आहे. द्रौपदी पाच पांडव भावांची पत्नी होती, त्यामुळे द्रौपदीचे पाच मुले होती. द्रौपदीचा पहिला मुलगा प्रतिविज्ञ धर्मराज युधिष्ठिरचा मुलगा होता. द्रौपदीचा दुसरा मुलगा सुतसोम गदाधारी भीमचा मुलगा होता. द्रौपदीचा तिसरा मुलगा श्रुतकर्मा अर्जुनचा मुलगा होता. द्रौपदीचा चौथा मुलगा शतनीक नकुलचा मुलगा होता आणि द्रौपदीचा पाचवा मुलगा श्रुतसेन सहदेवचा मुलगा होता. ज्या व्यतिरिक्त युधिष्ठिरची देविका नावाची एक पत्नी होती, जिचा योद्ध नावाचा मुलगा होता. त्याप्रमाणे भीमचा एक विवाह काशीराज यांची मुलगी बलंधरा हिच्याबरोबर झाला होता. बलंधराचा एक मुलगा होता, त्याचं नाव स्वर्ग होतं. हिडिंबा नावाच्या एका राक्षसीबरोबर सुद्धा भीमचा विवाह झाला होता आणि घटोत्कच नावाचा तिचा मुलगा होता. या प्रकारे अर्जुनने सुद्धा तीन विवाह केले होते. अर्जुनचा दुसरा विवाह उलुपी नावाच्या एका नागकन्येबरोबर झाला होता. असं म्हणतात की अर्जुन जेव्हा त्यांचा बारा वर्षांचा वनवास भोगत होते तेव्हा ते तीर्थयात्रा करत हरिद्वारला पोहोचले. तिथे जेव्हा अर्जुन गंगेमध्ये स्नान करत होते तेव्हा तिथे असलेली नागकन्या अर्जुनला नागलोकी घेऊन गेली आणि नागलोकीच उलुपीने अर्जुन बरोबर विवाह केला. उलुपीचा इरावन नावाचा मुलगा होता. त्यानंतर तीर्थयात्रा करत अर्जुन जेव्हा मणिपूरला पोहोचले तेव्हा तेथील राजा चित्रवाहनची मुलगी चित्रगंधाबरोबर अर्जुनने विवाह केला. चित्रगंधाचा बब्रुवाहन नावाचा मुलगा होता. राजा चित्रवाहनला त्याचा वंश चालवण्यासाठी दिले होते. अशा प्रकारे त्याच वनवासादरम्यान अर्जुन द्वारकेला पोहोचले तेव्हा भगवान श्रीकृष्णांची बहीण सुभद्राबरोबर अर्जुनचा विवाह झाला. सुभद्राचा महारथी अभिमन्यू नावाचा मुलगा होता. पांडवांचा भाऊ नकुलचा विवाह शिशुपालची मुलगी करेनुमती बरोबर झाला होता. त्यांचा निर्मित नावाचा मुलगा होता. पांडवांचा सगळ्यात छोटा भाऊ सहदेवच्या पत्नीचे नाव विजया होते आणि त्यांचा सुहोत्र नावाचा मुलगा होता. अशा प्रकारे पाचही पांडव भावांच्या एकूण नऊ पत्नी आणि तेरा मुलं होती. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण नक्की लिहा.